फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची रेसिपी बनवणार आहोत, म्हणजे साबुदाण्याचे थालीपीठ बनवणार आहोत. नवरात्रीच्या उपवासासाठी चालणारे असे मस्त खरपूस आणि म्हातारे माणसंही ज्यांना दात नाही असे होटाने चावून खावा इतके सॉफ्ट आणि असं मस्त आपलं हे थालीपीठ तयार होणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर अगोदर एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, जाडवाला साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असा आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी एक ते दोन मिनटं. त्याचा रंग बदलायचा नाही, फक्त साबुदाणा आपला असा फुगेल म्हणजे त्याचे दाणे मोठे होतील अशा हिशोबाने भाजायचा आहे कमी गॅसवर. आणि नंतर मग तो भाजून झाल्यावर थंड होऊ द्यायचा आहे. आता थंड झालेला आहे हा साबुदाणा, मग तो आपल्याला लगेचच मिक्सरच्या भांड्यात दळून घ्यायचा आहे. थंड झाल्यावरच दळायचा, म्हणजे एकदम छान असा दळला जातो तो साबुदाणा. आता बघू शकता इतका छान असा साबुदाणा आपला हा दळून झालेला आहे. पण तरी बऱ्याच वेळेस काय होतं, एखादे दोन बारीक त्याच्यात जाडसर कण्या राहून जातात. मग त्याच्यासाठी आपण गाळणीने हा साबुदाणा दळलेला तो गाळून घ्यायचा आहे. मग आता ही मोठी परात घेतलेली मी आणि त्याच्यातच या पद्धतीने असं आपण साबुदाणा संपूर्ण गाळून घ्यायचं. तर दळलेलं साबुदाण्याचं पीठ आहे तर ते गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे जाडसर उरतं ना ते तुम्ही परत दळून टाकू शकता, नाही तर मग पिठात वगैरे कशात तरी तुम्ही वापरून घ्यायचं आहे ते. मग आता बघू शकता हे पीठ झालेले तयार. एक वाटी साबुदाण्याचं आपल्याला एवढं पीठ झालेलं आहे. मग त्याच्यात पाव चमचा जिरे आणि एक चमचा मोठं अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली त्याच्यात, ते एक मोठा चमच्याभर टाकलेली त्याच्यात. आणि नंतरच त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार, तुम्हाला जसं पाहिजे त्या हिशोबाने मीठ टाकू शकता चवीनुसार. आणि मग आपण एक वाटी बटाटा, उकडलेला बटाटा, ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला होता ना त्याच वाटीने उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे, थंड करून किसून घेतलेला आहे. आणि मग तो असा एक वाटीभर तो बटाट्याचा कुस्करलेला किस आपण घेतलेला आहे. आणि कमीत कमी पाव वाटी, छोटी पाव वाटी आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला, तो पण बारीक दळलेला आहे. आणि कोथिंबीर घेतलेली, कोथिंबीर चवीनुसार तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही टाकू शकता. मग हे कोरडंच आपल्याला एकदा अगोदर सगळं हे पीठ आणि बटाटा आहे, बटाट्याची पेस्ट ती सगळी एकत्र करून घ्यायची, कारण बटाट्याला मॉइश्चरायझर भरपूर असतं, ओलावा असतो, त्याच्याने मग काय होतं ते पिठात आपोआप मिक्स होतं. मग आता हे पीठ आपलं कोरडं वाटतंय, मग याच्यात काय करायचं, थोडं थोडं आहे ना कपभर गरम पाणी करायचं, एक ग्लासभर, आणि जसं पीठ पाणी लागेल आपल्याला तसं गरम पाणी टाकून हे पीठ आपल्याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता बघू शकता जसं जसं म्हणजे कमीत कमी मला ग्लासभर पाणी लागलेलं हे पीठ भिजवायला, ग्लासभर तरी पाणी लागतं. चांगलं गरम करून घेतलेलं होतं. मग आता हे असं पीठ आपलं रेडी झालं आहे. दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे ते चांगलं भिजतं आणि व्यवस्थित असं सॉफ्ट होतं असं. मग आता कपडा घ्यायचा आहे एक ओला करून, स्वच्छ असा कपडा घ्यायचा आहे ओला करून, आणि मग त्याच्यावर आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे या पद्धतीने. असं आता हातावर पहिले गोळा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि हलक्या हाताने पाणी लावून लावून जसं आपण बाकीचे थालीपीठ बनवतो किंवा धपाटे बनवतो त्याच पद्धतीने आपण हे असे बनवून घ्यायचे या पद्धतीने, असे थापून घ्यायचे व्यवस्थित.
आणि शक्यतो छोटे छोटेच करा, म्हणजे कसं सॉफ्ट असल्यामुळे ना ते उलथायला तुम्हाला त्रास होणार नाही आणि भाजायला पण असे भाजताना तुटणार नाही वगैरे, असे छान असे मस्त होतात. तर आता थापून घेतलेले बघू शकता असं, आणि मध्ये एक छिद्र करायचं आहे त्याला असं, म्हणजे छिद्र केल्याने काय होतं ते छान असं मस्त तेल त्याला तेल तूप व्यवस्थित असं लागतं आणि व्यवस्थित असं भाजले जातं ते दोन्ही साईडने. मग आता थोडंसं तूप टाकून घेतलेलं मी, तुम्ही पाहिजे तर शेंगदाण्याचा तेलाचा वापर उपवासाला करू शकता, पण मी गावरानी तूप टाकून घेतलेले. आणि त्याच्यावर आपलं हे पराठा आणि जो आपण थालीपीठ किंवा धपाटे म्हणतात ते बनवले, तर ते व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, साईडने तूप सोडून घ्यायचं आहे त्याला आणि मस्त असं भाजून घ्यायचं खरपूस. आणि कमी गॅस भाजायचे, फुल गॅसवर भाजायचं नाही, नाही तर मग काय होतं बऱ्याच वेळेस ते जळून जातं. तर कमी गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे आणि अशा पद्धतीने मग हळूच उलटणीने आपल्याला हे उलथून घ्यायचं आहे. तर बघू शकता इतकं खरपूस असं आपलं हे थालीपीठ छान असं भाजून झालेलं आहे. हे धपाटं जे बनवलं आहे आपण ते मस्त असं भाजून झालेलं आहे. मग दोन्ही साईडने थोडं थोडं तूप सोडून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता इतकं छान असं मस्त आपलं हे धपाटं तयार झालेलं आहे. म्हणजे तुम्ही चटणीसोबत किंवा तुम्ही दह्यासोबत वगैरे असं उपवासाला नवरात्रीच्या खाऊ शकता आणि पोट भरून असा आपला हा नाश्ता किंवा हे फराळाचं आपलं असं मस्त तयार होतं. तर छान असे हे धपाटे आपले हे तयार झालेले उपवासाचे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हे उपवासाच्या धपाट्याची रेसिपी नक्की तरी एकदा ट्राय करून बघा. तर असे मस्त खुसखुशीत म्हातारे माणसांनी खावा अशी आपली ही धपाट्याची रेसिपी तयार झालेली. ती पण एकदम मऊन एकदम सॉफ्ट अशी, ज्याला दात नसतील ना तेही होटाने चावून खातील इतकं मस्त आपलं हे धपाटे तयार झालेले. ते दह्यासोबत, चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि धपाट्याची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.